नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. पार्थ पवार प्रकरणामध्ये सोमवारी खारगे समितीचा अहवाल येणार आहे अशी एक बातमी आहे. आता अमित शहांची भेट घेतलेली आहे अजित पवारांनी. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समोर त्रागा करणाऱ्या आणि मी राजीनामाच देतो असं म्हणणाऱ्या अजित पवारांचा स्वर amitshah यांच्याशी बोलताना नक्कीच कातरलेला झालेला असेल. त्याचं कारण काय? बिहार निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने विजय मिळवलेला आहे त्याच्यामुळे वाढलेली कॉन्फिडन्स लेवल amitshahंना अजित पवारांच्या समोर दाखवायची जरी गरज नसली तरी maharashtra मध्ये आम्ही जी स्वबळाची भाषा केलेली आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन आणि सध्याच्या पुण्यासह mumbai सह सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगर परिषदांमध्ये आम्ही आमची ताकद दाखवून देऊ, त्यावेळेला आम्हाला कुबड्यांची गरज नाही, अशा प्रकारचा आविर्भाव amitshah यांचा असणं स्वाभाविक आहे. लोटस ऑपरेशन केलं होतं amitshah यांनी आणि जी ट्रीटमेंट, जो आशीर्वाद, महाशक्तीचा आशीर्वाद, चट्टान की तरह आपके पीछे खडे है असं अजित पवारांना त्यांनी दाखवून दिलं होतं. आता पार्थ पवारला कसं सोडवायचंय, काय करायचंय, यासाठी सगळे कागदी घोडे कसे नाचवायचे यासंबंधी निश्चित बोलणं झालेलं असणार. याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. मागे दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुख्यमंत्री devendrafadnavis आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे की पार्थ पवारची त्या खरेदी खतावर नो स्वाक्षरी नाही, स्वाक्षरी आहेत दिग्विजय पाटलाची. त्यामुळं पार्थ पवारच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही किंवा त्याला दोषी ठरवले गेलेलं नाही, दिग्विजय पाटलाला केलेलं आहे. आता झालेलं काय? झालेलं असं आहे की जिल्हाधिकारी जितेंद्र डिडू यांनी सूर्यकांत येवले याच्या डोक्यावर सगळं खापर फोडलेलं आहे आणि येवले असं सांगतोय की मला वरिष्ठांच्या सूचनेनुसार मी हे केलेलं आहे. म्हणजे अगदी तो असं म्हणालेला आहे की BSIला, बॉटनिकल सर्व्हे ऑफ india ला जे काही पत्र पाठवलं गेलं, अमेडिया कंपनीचा जो उल्लेख केला गेला, हे सगळं मी कुणाच्या तरी वरिष्ठांच्या सांगण्यावरून केलेलं असं तो म्हणतोय. आता प्रांत सुनील जोशी किंवा इतर अधिकारी किंवा मुद्रांकाचे ते अधीक्षक राजेंद्र मुठे वगैरे हे किती काही म्हणत असले तरी आता पार्थ पवार मात्र त्याच्यामध्ये यायला नको. खारगे समितीची ऑनलाईन एक बैठक झालेली आहे.
आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी सांगितलं होतं की महिनाभराचा वेळ आम्ही त्यांना दिलेला आहे. आता 5 मुख्य प्रमुख अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये विभागीय आयुक्तांसह. आता अमित शहांसमोर बोलत असताना ajitpawar यांनी पार्थ पवारचा कसा दोष नाहीये, तो बिचारा कसा फसला गेलेला आहे आणि जे खरेदी खत जे झालेलं आहे, जे नोंद झालेलं आहे 300 कोटी रुपये त्या जमिनीची किंमत लावणार, 40 एकरची किंमत लावणार, त्याच्यामध्ये अमाऊंट जी आहे ती दिली गेलेली नाही. त्याच्यामध्ये टू बी पेड असा शब्द वापरलेला आहे. टू बी पेड म्हणजे काय, हे त्यांच्यामध्ये ठरवतील आणि एकमेकांना ते देतील. मग हा आकडा कुठून आला याच्याबद्दलचा प्रश्न आहे. 296 कोटी का 300 कोटी हे कसे, याच्यावर ते कसं नोंद झालेलं आहे, हा आकडा कुठून आला असा एक प्रश्न आहे. अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. मग त्याच्यामध्ये आता केंद्रीय गृहमंत्री amitshah हे सगळे आकडेमोड करण्यामध्ये त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करणार हा प्रश्न आहे. आणि या क्षणाला maharashtra मध्ये त्यासंबंधी जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. आता अजित पवारांना पुण्याचंही साध्य करायचं आहे मिशन 165, पुणे महानगरपालिका त्यांना जिंकायची आहे. त्यांनी sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर एकत्र जाण्याचं ठरवलेलं आहे आणि ते काही त्यांनी लपवून ठेवलेलं नाही. जे काही झालं गंगेत घोडं न्हालं गंगेला मिळालं अशा प्रकारचं बारामतीमध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. मग पुण्यामध्ये जर आपली सत्ता आपण राखू शकलो नाही तर आपलाच महायुतीमधला घटक आपले दोर कसे कापू शकेल, ते कसे कापू द्यायचे? जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये जी काही आपली गेलेली आहे बूंदसे, तर ती त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळ हे कितपत स्वतःला सुचिरभूत होऊन निघालेले आहेत. ते महानगरपालिका असेल किंवा नगर परिषदा ज्या 14 आहेत, 3 नगरपंचायत आहेत, याच्यामध्ये कसं आपलं बळ आणू शकतात, सगळे भाजपचे आमदार कसे कामाला लावलेले आहेत, हे सगळं स्वबळ असताना अजित पवारांचं आव्हान पुणे जिल्ह्यामध्ये कसं परतावून लावायचं? आणि मग त्यासाठी हे जे पार्थ पवार प्रकरण आहे हे तर काढलं नाही ना, असं देखील दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू आहे. आणि करायला गेले परंतु फसले, कारण की आता जरी पार्थ पवार महसूल खातं, मुद्रांक शुल्क घोटाळा, अमुक शीतल तेजवानीचं प्रकरण, तिची दादागिरी, तिचे कायदेशीर, तिने 11,000 रुपये तर परस्पर भरून रिकामी झाली होती, हे अनेक म्हणजे ते जमिनीच्या संदर्भामधले अनेक गोष्टी आलेल्या आहेत, उलट सुलट खूप आलेलं आहे.
मग आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महसूल खातं कोणाकडे? चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आहे. जिल्हाधिकारी कोणाच्या तसं नियंत्रणाखाली काम करतात? महसूल खात्याच्या नियंत्रणाखाली काम करतात, सामान्य प्रशासनाच्या नियंत्रणाखाली काम करतात, ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत. मग ते कुणाच्या अखत्यारीत येतात? आता पालकमंत्री जरी ajitpawar असले तरी आणि त्यांचा त्यांच्यावर खास स्नेह जरी असला डीडू यांच्याबरोबर, तरी शेवटी नियंत्रण, बदली करणं वगैरे हे कुणाच्या हातात आहे? ते मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या हातात आहे. मग शासन गतिमान आहे, पारदर्शक आहे, 100 दिवसांचा कार्यक्रम झालेला आहे, आता 150 दिवसांचा कार्यक्रम झालेला आहे. मग पुणे जिल्ह्यामध्ये जर असा कार्यक्रम जर राबवला जात असेल तर जिल्हा प्रशासन काय करतंय? अशा प्रकारचे कार्यक्रम राबवत आहे का? अशा गैरव्यवहाराला थारा देत आहे का? असा प्रश्न विचारला जातोय. म्हणून जिल्हाधिकारी जितेंद्र डेडू यांचं वारंवार त्यासाठी नाव घेतलं जात आहे की ते देखील याला जबाबदार आहे, परंतु त्यांना चौकशी समितीमध्ये ठेवलेलं आहे. मग ते चौकशी समितीचा काय उपयोग होणार? आता या सगळ्या याच्यावर अतिशय थोडक्यामध्ये एक जाता जाता एवढंच सांगता येईल की amitshah यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सांगितलेलं असावं काय की जरा सांभाळून घ्या, आपला माणूस आहे, आपल्याबरोबर आलेला आहे विश्वासाने. आणि 2 वर्षापूर्वी amitshah असं म्हणाले होते, ज्या वेळेला जुलै 23 मध्ये ajitpawar इकडं आले महायुतीमध्ये, की अजित जी आपने बहुत देर कर दे असं म्हटले होते, त्याच्यामुळे आता तुम्ही परत जाण्याची घाई करू नका असं दिल्लीला ते बोललेलं असावेत. त्याच्यामुळं ajitpawar यांचा राजीनामा देण्याचा जो स्वर होता, तार स्वर, तो निश्चित खाली आलेला असणार असं वाटतंय. आता आपण हे विश्लेषण केलेलं आहे आपल्या पद्धतीने. आता त्या 25 मिनिटाच्या भेटीमध्ये या दोघांची नेमकी काय चर्चा झालेली हे ते दोघंच जाणो, परंतु एक निष्कर्ष जरूर काढता येईल की पार्थ पवारला त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही अशा पद्धतीचं निश्चित ठरलेलं असणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.